या कार्यक्रमासाठी मुद्दाम खास होऊन आलेले काँग्रेसचे बीड जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्रात अत्यंत परिचित असणारं नेतृत्व, अगदी अष्टपैलू वक्ता म्हणून ज्यांची ओळख आहे, असे सन्माननीय दादासाहेब मुंडे साहेब यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
बीड जिल्ह्याच्या इतिहासातून सर्व क्षेत्रामध्ये स्वतःच्या कामाचा महत्वाचा ठसा ज्यांनी उमटवला त्या आपल्या सर्वांच्या नेत्या प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि आमच्या महाविद्यालयाच्या जीवनामध्ये चळवळीतील एक सहकारी, भगवान सेनेसारख्या अत्यंत महत्त्वपूर्ण संघटनेच्या स्थापनेमधले मार्गदर्शक भगवान पाखरे यांच्या सेवापूर्ती गौरवाच्या निमित्तानं मंडल आयोगाच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, ताईवर प्रेम करणारे त्यांच्या परिवारातील आणि शिरूर परिसरातील सर्व बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे राजकारणात आणि समाजकारणात ठरवून स्वतःचं आयुष्य आणि भविष्य घडवायचं अशा पद्धतीचं योगदान देण्याची परंपरा बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. या जिल्ह्याचे पहिले खासदार बाबासाहेब परांजपे, या जिल्ह्याचे दुसरे खासदार श्री धनगर समाजाचं नेतृत्व करणारे भोंडवे रखमाजी गावडे, त्यानंतर 62 आलेले मंत्री साहेब, 67 आलेले नाना पाटील असतील.
72ला आलेले सयाजीराव असतील, 77ला आलेले आपले आप्पा असतील, बुरांडे आप्पा असतील, 80ला आलेल्या केशवबाई क्षीरसागर काकू असतील, आणि 89ला या जिल्ह्यामध्ये क्रांती झाली की पहिल्यांदाच या जिल्ह्यातल्या पारंपरिक विचारांची संकला तोडीत मराठवाड्याच्या विकासाच्या आंदोलनामध्ये ज्यांनी एक मोठी भूमिका घेतली, स्वतःची परीक्षा सुरू असताना ती परीक्षा नाकारली आणि मराठवाड्याच्या आंदोलनात ज्यांनी योगदान दिलं, अशा एका टीमच्या सदस्य असलेल्या प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांनी 89ला अत्यंत तरुण वयामध्ये तत्कालीन विधान परिषदेचे उपसभापती बबनराव ढाकणे यांना बीड जिल्ह्यात आणून उभा करण्याचा एक धाडसी निर्णय घेतला. आपल्यातल्या बहुतांश लोकांना माहीत नसेल, 89ला बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड राजकीय दहशत होती. काही गावामध्ये जाऊन तुम्ही सभा घेऊ शकत नव्हत्या, आंदोलन करू शकत नव्हता, तुम्ही बोलू शकत नव्हता. अशा स्थितीमध्ये ऊस तोडणाऱ्याचं नेतृत्व करणाऱ्या बबनराव ढाकणेंना दुसऱ्या जिल्ह्यातून आणून या जिल्ह्यात खासदार करण्याचा एक धाडसी निर्णय प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांनी घेतला. आणि म्हणूनच खरं म्हणजे आपल्याला माहितीसाठी सांगतो की कदाचित 1989ला केंद्रामध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार आलं नसतं तर मंडल आयोगासारखा धोरणात्मक निर्णय होऊ शकला नसता. त्याचं कारण असं आहे की मंडल आयोग हा एक दोन दिवसात आलेला आयोग नव्हता. 1952ला जेव्हा संविधानाची लोकसभेमध्ये चर्चा झाली, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या आरक्षणावर आणि शैक्षणिक सगळ्या समस्येवर चर्चा झाली, तेव्हा अनुसूचित जाती आणि जमाती सोडून सुद्धा एक वर्ग असा या देशामध्ये आहे की ज्या वर्गाची चर्चा संविधानामध्ये होत नाही, ती चर्चा झाली पाहिजे असा आग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धरला. आणि मग पंडित नेहरूंना कळलं की याच्यापेक्षा एक वेगळा वर्ग देशामध्ये आहे ज्याला अदर बॅकवर्ड क्लास असं आपण म्हणतो, ओबीसी म्हणतो. आणि मग त्यांची सामाजिक स्थिती काय आहे, त्यांची राजकीय स्थिती काय आहे, त्यांची आर्थिक स्थिती काय आहे, त्यांची शैक्षणिक स्थिती काय आहे, याचं चिंतन झालं पाहिजे. आणि म्हणून कालेलकर आयोग आपल्याकडे आला. कालेलकर आयोगाची पुढे अनेक वर्ष चर्चा झाली आणि मोरारजीभाई देसाईंनी 1979ला या देशामध्ये पहिल्यांदा बीपी मंडलाच्या नेतृत्वाखाली मंडल आयोग हा आयोग नेमला. आपल्या सगळ्यांना कदाचित ज्ञात नाही ही गोष्ट, पण देशातल्या जवळपास 400-450 जिल्ह्यामध्ये प्रत्यक्ष बीपी मंडल गेले. बीड तालुक्यातला हिवरापाडीसारखं गाव असेल, कोरपडीसारखं गाव असेल, ज्या गावामध्ये बीपी मंडल सारखा न्यायमूर्ती स्वतः गेला, तिथल्या जगणं त्यांनी अनुभवलं, त्यांचं घर अनुभवलं, त्यांचा व्यवसाय अनुभवला, त्यांची शेती अनुभवली, त्यांच्या मुलांचं भविष्य अनुभवलं आणि मग हे सगळं करून त्यांनी सुचवलं की या देशामधल्या काही जातींना आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल तर त्यासाठी केंद्र सरकारनं तरतूद केली पाहिजे. हा आयोग पुढे खरं म्हणजे सरकारने स्वीकारला, अनेक सरकार आली आणि गेली. मात्र हीच गोष्ट राजीव गांधींच्या बोफर्स नंतर विश्वनाथ प्रताप सिंगांच्या लक्षात आली आणि त्यांनी सांगितलं की या देशामध्ये आमच्या विचाराचं, आमच्या मताचं सरकार जर निवडून आलं तर आम्ही मंडल आयोगाची अंमलबजावणी करू. आणि अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी या देशामध्ये जनता दलाच्या सरकारला भारतीय जनता पार्टीचा बाहेरून पाठिंबा होता. जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या लोकांना हे कळलं की विश्वनाथ प्रताप सिंग मंडल आयोगाचा निर्णय करणार आहे, त्यांनी त्यांना निरोप दिला, जर तुम्ही मंडलचा निर्णय केला तर सरकारचा पाठिंबा काढून घेतला जाईल. विचार करा, स्वर्गापेक्षा सुद्धा सुंदर सुख आणि सुविधा ज्या पंतप्रधानांच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे, ज्या पंतप्रधानांच्या निवासात आहे, ज्या पंतप्रधानांच्या घरामध्ये आहे, ती खुर्ची आपली जाणार आहे. आणि जर ती खुर्ची वाचवायची असेल तर मंडल आयोगाचा विचार आपल्याला सोडून द्यावा लागेल. विश्वनाथ प्रताप सिंगांनी विचार केला नाही, त्यांनी ठरवून घेतलं आणि 7 ऑगस्ट 1990 ला पहाटे पहाटे, ताई सतत तो प्रसंग सांगतात की शरद यादव सारखा माणूस रात्रभर झोपी गेला नाही. पहाटे 4 वाजता विश्वनाथ प्रताप सिंगांचा त्यांना निरोप आला की मी सरकार जाण्याची पूर्ण तयारी केली. अरे आपल्या स्वतःचं केंद्रातलं सरकार घालवायचं, त्याची तयारी मानसिकदृष्ट्या करायची, आपल्या खासदारांना समजून सांगायचंय आणि पहाटे 4 वाजता विश्वनाथ प्रताप सिंगांनी या अध्यादेशावर सही केली. या देशातल्या ओबीसी समाजाला, या देशातल्या पिछड्या वर्गाला सवलत भेटली पाहिजे, तो माणूस आपल्या बरोबरीत आला पाहिजे. याच्यासाठी जर एखादा सरकार, एखादा माणूस आपलं सरकार घालवत असेल तर किमान उतराईपणाने त्या माणसाची कधीतरी आठवण केली पाहिजे. या देशात दुर्दैवाने अशा माणसांची आठवण केली जात नाही. आणि म्हणून ताई तुमचं खरं म्हणजे अभिनंदन याच्यासाठी आहे की तुम्ही त्या चळवळीची बांधिलकी केली, जनता दलाच्या सरकारला दिलेलं समर्थन म्हणून, बबन ठाकरेंसाठी केलेला तुमचा त्याग असेल त्या त्यागाचं समर्थन म्हणून तुम्ही दरवर्षी मंडल आयोगाचा वर्धापन दिन त्याची आठवण करताय. खरं म्हणजे आम्ही सगळ्या बीजेपीच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो की हा उपक्रम तुम्ही करत आहात. आणि म्हणून आज बरीच चर्चा होते या सगळ्या मंडल आयोगाच्या पार्श्वभूमीवर, ओबीसीच्या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर. एक लक्षात असू द्या, ओबीसीचं आरक्षण आम्हाला जर वाचवायचं असेल, आम्हाला जर भूमिका घ्यायची असेल तर सरकारी नोकऱ्या सुद्धा वाचल्या पाहिजे. केंद्र सरकार एकीकडे कॉर्पोरेट युग तयार करत आहे, खाजगी क्षेत्रातलं महत्व वाढवत आहे आणि आम्ही दुसरीकडे आरक्षणासाठी भांडतोय. ज्या आरक्षणाचं भांडण आम्ही करतोय ते आरक्षण मिळवल्यानंतर.
जर आम्हाला नोकऱ्याच मिळणार नसतील तर मग हे आरक्षण कशासाठी लढा करतो? आणि म्हणून सरकारवर सुद्धा आमचं नियंत्रण राहिलं पाहिजे, आपली भाषा बोलणारी माणसं सभागृहात असली पाहिजे. आणि म्हणून हा सगळा राजकीय आणि सामाजिक लढा आपण अनेक वर्ष लढवतोय. तर म्हणजे या ठिकाणी चर्चा झाली, तर म्हणजे समोर बसलेल्या माणसांना ही भाषण ऐकू येतात का नाही मला माहित नाही, पण इथं बोलणाऱ्या माणसाचं भाषण इकडच्या माणसांना बिलकुल ऐकू येत आता येते. आणि म्हणून सगळ्या लोकांनी चर्चा केली आपल्या स्थानिकच्या राजकीय चर्चेवर. ताईंना खरं म्हणजे वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देताना काय शुभेच्छा द्याव्यात असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडणं स्वाभाविक आहे. त्याचं कारण आहे की मी सकाळी चर्चा करताना म्हणालो की प्राध्यापक सुशीलाताई मोराळे हे शापित नेतृत्व आहे, लक्षात असू द्या. आपल्यामध्ये पात्रता असताना सुद्धा आपल्याला ती संधी मिळत नाही. ती संधी याच्यामुळे मिळत नाही की आपण आपल्या विचाराशी तडजोड करत नाही. जी माणसं आपल्या विचाराशी तडजोड करत नाहीत अशा माणसांना राजकारणामध्ये सत्तेत, संपदेत आणि पदप्रतिष्ठेमध्ये संधी द्यायची नाही हे इथल्या प्रस्थापितांनी ठरवलेलं आहे. आणि मग अशा वातावरणामध्ये त्या 30-40 वर्ष सातत्याने हा संघर्ष टिकून ठेवतात. आणि मग असा प्रश्न पडतो की मी सगळं करायचं कशाचं?
हॅलो. हम्म. हम्म.
आपल्या विचाराशी तडजोड न करता जगणं सोपं नाहीये, प्रवाहाच्या विरोधात वागणं सोपं नाहीये.
हम्म. हम्म.
प्रवाहाच्या विरोधात वागणं हे माशाला शक्य आहे, पण त्या जिवंत माशाला, मेलेल्या माशांना शक्य नाही.
सर, मी कार्यक्रमात आहे, तुम्हाला 10-15 मिनिटांनी फोन करतो.
मेलेली मासे हे पाण्याच्या प्रवाहावर वाहतात आणि जिवंत मासे पाण्याच्या प्रवाहाच्या विरोधात वाहतात.
फोन करतो तुम्हाला.
हे निसर्गाचा भाग आहे. मला वाटतं नेतृत्वामध्ये सुद्धा ही गोष्ट आहे आणि ती सुशीलाताईंच्या नेतृत्वामध्ये आहे. खरं म्हणजे सुशीलाताईंनी, म्हणजे मी तेव्हा विद्यार्थी होतो, त्यांनी एक मोठी निवडणूक लढवली होती. विधानसभेला त्या जिंकतील अशी स्थिती 90च्या निवडणुकीत होती. दुर्दैवानं स्थानिक नेतृत्वाला, या भागातल्या नेतृत्वाला असं वाटलं की एकदा जर ही बाई डोक्यावर बसली तर पुन्हा उतरणार नाही आणि म्हणून यांना आमदार होऊ द्यायचं नाही आणि शेवटच्या टप्प्यात त्या पराभूत झाल्या. आतापर्यंत त्यांना मधल्या काळात एकदा संधी आली होती, पण राजकारणात हे सातत्यानं उलट सुलट घडत राहतं. अशा वेळेस आता भास्कररावांनी जो विचार व्यक्त केला, भास्करराव केदार आमचे नेते आहेत पक्षाचे या भागातले, त्यांनी परवा ताई आमच्या प्रभारीसमोर जोरदारपणे मांडणी केली की आष्टी, पाटोदा आणि शिरूर मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाला दिला पाहिजे आणि त्यांनी तशी तयारी दाखवली. भास्करराव, माझी विनंती असे की आता आपण भाषा बदलली पाहिजे. आता ही झाली पक्षाच्या समोरची भूमिका, आता आपण मतदारसंघात भूमिका घेतली पाहिजे की सातत्यानं आष्टीचा आमदार होतो, मध्ये एकदा पाटोद्याचा आमदार झाला, जुना पाटोदा आणि शिरूर एकच तालुका आहे, शिरूर आणि पाटोदा हा जुना एकच तालुका आहे. आम्ही सातत्याने आष्टीचा आमदार निवडून दिला, आता जुना पाटोदा तालुक्यातला आमदार झाला पाहिजे, ही भूमिका आपण घेतली पाहिजे. आणि मला वाटतं ही जर भूमिका घेतली तर काही पदरात पडू शकतो तुमच्या. संधी आलेली आहे. गेल्या निवडणुकीत काही नेत्यांचं काही लोक ऐकत नव्हते, आता काही लोकांचं काही नेते ऐकणार नाही आणि त्या संधीचा फायदा आपण घेतला पाहिजे. आणि म्हणून जर शक्य झालं, आपल्या सगळ्यांना मिळून शक्य झालं, आम्ही तर तसं आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत, तुम्ही अध्यक्ष आहेत, अध्यक्ष आहेत, सगळे आपण महाविकास आघाडीशी संबंधित घटक आहोत. आपण प्रयत्न करूया की ज्या कोणत्या घटक पक्षाला ही जागा सुटेल त्या पक्षासुद्धा आपण काम करणारच आहोत. पण आग्रहाने पाटोदा तालुक्यातल्या माणसाला जर त्यात संधी देता आली महाविकास आघाडीकडून आणि अशी मागणी शरदचंद्रजी पवार साहेबांकडे आपल्या सगळ्यांना करता आली किंवा काँग्रेस नेतृत्वाकडे करता आली, काँग्रेसही देणार असेल या भागातल्या लोकांना नेतृत्व करण्याची संधी, तर आपण सामूहिकपणे अशी मागणी केली पाहिजे आणि या मागणीतून आपण आपल्या सत्तेतली भागीदारी आणि सत्तेतला वाटा वाढवला पाहिजे, ही भूमिका आपण घेतली पाहिजे. आणि म्हणून ताई तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा की पुढच्या वाढदिवसापर्यंत तुमच्या आयुष्यात चांगलं काही घडावं. आता तिसरा जो मुद्दा आहे तो आहे माझ्या मित्रांचा भगवान. जसं मला धक्का बसला हा भगवान निवृत्त झाला या ऐकून, कोणीतरी बसलेला माणूस भगवान आणि वहिनीच्या तोंडाकडे बघा आणि सांगा बरं हे निवृत्त झालेलं रोडपं आहे असं. पण कदाचित जन्मतारखेचा घोळ असेल, कदाचित हा, आणि म्हणून भगवान अकाली निवृत्त झाला असं मला वाटतं. तो जरी त्याच्या व्यवसायातून निवृत्त झाला असेल तरी तो मूळचा कार्यकर्त्याचा पिंड असलेला कार्यकर्ता आहे. अत्यंत लहान वयात भगवानला पंचायत समितीच्या सभागृहात काम करण्याची संधी भेटली. खरं म्हणजे तत्कालीन स्थितीमध्ये सुद्धा बाळासाहेब ठाकरे इथं असतील, बाळासाहेब आहेत. खरं म्हणजे त्या भगवान सेनेच्या प्रक्रियेनंतर फार चांगली संधी पोरांना आली होती. बाळासाहेब सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये सभागृहात खरं तर झगा घेऊन गेले असते, पण त्यांच्या त्या झग्याने त्यांचा तर झगा केलाच केला, पण अनेकांच्या राजकारणाचा झगा केला. आणि म्हणून हा झगा करणारा पोरगा सुद्धा आता राजकारणात नको म्हणून पुढे नेतृत्वाने त्यांचा झगा केला. असं सगळं हे राजकारण घडलेलं आहे. तर म्हणजे ह्या सगळ्या राजकारणाच्या गोष्टी नवीन पिढीला माहीत नाहीत म्हणून हा खरा प्रॉब्लेम आहे. पण संघर्षातली पोरं आहेत आणि हे धोरण तयार करण्याचं काम सुशीलाताई मोराळेंनी केलेलं आहे, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. दुर्दैवानं त्यांचं आम्ही असं म्हणतो, म्हणजे पेपरवाले असं म्हणतात की मुंड्यांचं मीठ आळणी आहे, पण ते मुंड्यांचं किती आहे हे मला माहिती नाही. पण मोराळ्यांचं आणि पाखरेंचं मीठ सुद्धा आळणी की काय अशी शंका यायला लागली. कारण या बीड जिल्ह्यामध्ये अशोक पाटलानंतर, काँग्रेस नेते अशोक पाटलानंतर स्वतःचीच माणसं उभी करायची, स्वतःचीच कार्यकर्ते उभी करायची आणि स्वतःची कार्यकर्ते विकसित करायची ही भूमिका बीड जिल्ह्यात जर कोणी घेतली असेल तर ती प्राध्यापक सुशीलाताई मोराळेंनी घेतली. कारण स्वतःचे कार्यकर्ते असलेले ते नेते आहेत. पण दुर्दैवानं काय होतं, त्या कार्यकर्ता पकडतात, आणतात, त्याला पेन, वही, मोबाईल, कार्ड, रिचार्ज सगळं करून देतात, त्याला उभं करतात, त्याला आता मोटरसायकल घेऊन देतात. तो चांगला कार्यकर्ता होतो, तो कुठल्या तरी नेत्याच्या लक्षात येतो की हे पोरगा चांगला आहे, तो नेता लाईन त्याला लाईनवर घेतो, तू माझ्या चल म्हणतो.
तो असा विचार करत नाही की ज्याने आपल्याला घडवले त्याची किमान परवानगी तरी आपण घ्यावी. आणि असं न झाल्यामुळं खरं म्हणजे कार्यकर्ता बनवणारी मशीन सुशीला मोरे म्हणजे कार्यकर्ता बनवणारं ते कारखाना आहे. तरी सुद्धा मला वाटतं की इतक्या दिवसांनी इतके कारखाने पोरं जाऊन सुद्धा त्या आज सोडत नाही. म्हणजे त्यांची इच्छाशक्ती, त्यांची महत्वाकांक्षा फार आहे. आता रिटायर होऊन जवळपास 10 वर्ष होत आहेत त्या रिटायर होऊन. मला सांगा, काय आहे, लाख सव्वा लाख पेन्शन आहे, 400-450 कर्मचारी आहेत, 20-22 संस्था आहेत, दोन एक पोरगा मेडिकल ऑफिसर आहे, दुसरा पोरगा प्राचार्य आहे, नवरा मोठा डॉक्टर आहे. म्हणजे सगळं ठीकठाक असताना सुद्धा त्या चांगलं वेगळ्या पद्धतीचं आयुष्य जगू शकतात. मात्र आपण अगदी लहान वयात कॉलेजच्या जीवनामध्ये जो संघर्ष स्वीकारला, जो मार्ग स्वीकारला, त्या मार्गाने गेलं पाहिजे आणि आपल्या पोरांना उभं केलं पाहिजे. ज्या वेदना, ज्या तीव्रतेने आपण भोगल्या, त्या आपल्या पुढच्या पिढीला भोगता येऊ नये. म्हणजे आपल्याला शाळा भेटली नाही, पण गरिबाच्या पोरांना शाळा भेटली पाहिजे ही इच्छाशक्ती मनात ठेवून शाळा काढण्याची उर्मी त्यांच्यामध्ये निर्माण झाली आणि अनेक 400-500 पोरांच्या चुली पेटू शकल्या. मला वाटतं की चूल पेटवण्याचं काम ज्या बाईंनी केलं, त्या माता माऊलीच्या राजकीय प्रवाहाची ज्योत पेटवण्याचं काम आपण करायला हरकत नाही त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं. एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. शेवटी ताई, तुमच्यासाठी फक्त एक गोष्ट सांगून मी थांबतो. भाषणामध्ये गोष्टी सांगण्याचा मला थोडा नाद आहे, कारण गोष्टी नाही सांगितल्या तर लोकांना कळत नाही की काय आहे. तर एक